नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण वर्ग दहावीच्या इतिहास या विषयातील प्रकरण आठवे पर्यटन आणि इतिहास अभ्यासत होतो. मागील भागामध्ये आपण पर्यटनाची परंपरा, धार्मिक पर्यटनाची संकल्पना, भारताला भेट देणारे अनेक युरोपीय प्रवासी, त्यासोबत पर्यटनाचे विविध प्रकार जाणून घेतले. आता यापुढील भागात आपण पहिल्यांदा पर्यटनाचा विकास हा मुद्दा समजावून घेऊ. पर्यटनाच्या विकासासंदर्भात देशी आणि परदेशी पर्यटनाचे उद्बोधन हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे जे अनेक देशातले आणि बाहेरच्या देशातील लोक आपल्या इथे पर्यटन करण्यासाठी येतात, तर त्यांच्यात त्यांचं प्रबोधन घडवून आणणे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पर्यटन विकासासाठी आहे. त्यासोबतच आधुनिक काळात पर्यटन हा एक रोजगार निर्माण करणारा आणि देशाच्या विकासाला चालना देणारा असा व्यवसाय आहे. आणि म्हणूनच पर्यटनाच्या विकासासाठी आपण अनेक दृष्टीने काळजी घेणंसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. मग यासाठी आपण कुठली काळजी घेतली पाहिजे, तर पर्यटकाच्या जीविताची सुरक्षितता आणि सुरक्षित वाहतूक त्यांना कशी मिळेल याकडे लक्ष देणे गरजेचं आहे. पर्यटकांची वाहतूक आणि सुरक्षितता म्हणजे काय, तर पर्यटकांच्या जीविताची सुरक्षितता आणि त्यांना सुरक्षित वाहतूक कशी मिळेल याकडे लक्ष दिले गेले पाहिजे. त्याचबरोबर पर्यटकांना उत्तम दर्जाची निवासस्थानाची उपलब्धता, सोबत प्रवासात उत्तम अशा सुखसोयी, स्वच्छ प्रसाधन गृहाची व्यवस्था ही सुद्धा उपलब्ध करून देणे गरजेचं आहे. जर ऐतिहासिक आणि प्रेक्षणीय स्थळे स्वच्छ आणि सुविधायुक्त असतील तर पर्यटकाचा ओघ त्या ठिकाणाकडे नक्कीच वाढेल. यासोबत आणखी आपल्याला काही गोष्टीची काळजी घेणे गरजेचं आहे, ज्यामध्ये आपण म्हणू की ऐतिहासिक वारसाच्या स्थळाच्या ठिकाणी जेव्हा आपण भेटी देतो तेव्हा आपल्याला असं चित्र दिसते की इथले बरेच स्थळां स्थळं हे विद्रूप केलेले असतात. मग कसे विद्रूप केले जातात, तर बऱ्याचदा भिंतीवर मजकूर लिहिला जातो, काही चित्र काढली जातात, झाडांच्या बुंध्यावर काही तीक्ष्ण वस्तूने कोरले जाते, विविध चिन्ह काढले जातात, नावं लिहिले जातात. बऱ्याचदा जुन्या वस्तू आहेत तशाच मूळ स्वरूपात टिकवून ठेवणे गरजेचं असते, पण त्या भडक रंगात रंगवल्या जातात. आणि परिसरास्थळी जर सुविधा नसतील, उदाहरणार्थ स्वच्छतागृहाच्या सु सुविधा नसतील, कचरा कुंडा ठेवलेला नसतील, पाण्याची सुविधा नसेल, तर यामुळे सुद्धा इथे अस्वच्छता वाढते. आणि म्हणून या गोष्टी आपण टाळायला हव्यात किंवा या दृष्टीने सुधारणा करण्याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. याशिवाय आपण आणखी काही गोष्टी पर्यटनाच्या विकासासाठी करणे गरजेचं आहे. जसं पर्यटकांना प्रेक्षणीय स्थळाची माहिती देणाऱ्या माहिती पुस्तिका, त्यासोबत मार्गदर्शिका उपलब्ध करून देणे गरजेचं आहे. लोकांना त्या स्थळापर्यंत पोचण्यासाठी बऱ्याचदा नकाशे हे खूप सहाय्यभूत ठरत असतात. म्हणून असे नकाशेसुद्धा त्या वास म्हणजे वास्तूपर्यंत पोचण्याचे नकाशेसुद्धा उपलब्ध असले पाहिजे. या व्यतिरिक्त इतिहासविषयक जी पुस्तके आहेत, प्रामुख्याने त्या स्थळाची माहिती त्या पुस्तकांमध्ये म्हणजे दिलेली असते आणि त्यातून पर्यटकाला त्या स्थळाविषयीची माहिती मिळत असते. म्हणून अशा रीतीने जगा जागतिक स्तरावर महत्त्वाच्या ज्या भाषा आहेत त्या भाषांमध्ये माहिती पुस्तिका, मार्गदर्शिका, नकाशे आणि इतिहासविषयक पुस्तके उपलब्ध करून देणे गरजेचं आहे, जेणेकरून पर्यटक त्या स्थळांकडे जास्तीत जास्तरित्या आकर्षिले जातील. शिवाय पर्यटकांना गाडीतून फिरवणारा जो वाहन चालक असतो याला दुभाषाचे प्रशिक्षण देणे गरजेचं आहे. असं का करणं गरजेचं आहे? कारण आपण पाहतो की जेव्हा बाहेरून परदेशातून लोकं येतात त्यांना त्यावेळेस आपली स्थानिक किंवा आपल्या देशातील भाषा समजत नाही आणि त्यामुळे मग त्यांचा रस कमी होऊ शकतो किंवा त्यांना पाहिजे ते इथून मिळू शकत नाही. आणि अशावेळी जर त्यांच्या गाडीचा ड्रायव्हर हा दुभाषक असेल, म्हणजे एकापेक्षा जास्त भाषा त्याला येत असतील आणि त्यांना समजेल अशा भाषेत जर त्यांनी त्याला माहिती दिली किंवा तो त्यांच्यासोबत बोलत राहिला तर त्यांना त्याच्याविषयी जवळीक निर्माण होईल, त्यांचा जो हा प्रवास आहे हा अधिक सुखकर आणि चांगला होईल आणि शिवाय या ड्रायव्हरलाच मार्गदर्शक म्हणून त्यांचं कामही करता येईल. म्हणून याही गोष्टी पर्यटनाच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाच्या ठरतात. यानंतर आपण ऐतिहासिक स्थळांचे जतन आणि संवर्धन हा मुद्दा समजून घेणार आहोत. ऐतिहासिक स्थळांचं जतन आणि संवर्धन करणे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्या पुढील पिढ्यां पिढींसाठी तो वारसा जर टिकवायचा असेल तर त्याचं जतन आणि संवर्धन झालं पाहिजे. मात्र हे ऐतिहासिक स्थळांचं जतन आणि संवर्धन करणे हे आज एक मोठं आव्हान आहे. आपल्या देशाला वेगवेगळ्या काळातील ऐतिहासिक स्थळांचा वारसा लाभला आहे. आपले जे अनेक वा ऐतिहासिक स्थळं आहे त्यामध्ये काही प्राचीन काळातील आहे, काही मध्ययुगीन काळातील आहे, तर काही अर्वाचीन काळातील सुद्धा आहे. शिवाय या ऐतिहासिक स्थळ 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 ऐतिहासिक जो वारसा आहे या वारसा स्थळाचे दोन प्रकार पडतात. एक म्हणजे नैसर्गिक वारसा, म्हणजे जो निसर्गनिर्मित आहे, आणि दुसरा मानवनिर्मित, म्हणजे ज्याला आपण सांस्कृतिक वारसा असं सुद्धा म्हणतो. बऱ्याचदा याचा तिसरा प्रकार म्हणजे संमिश्र वारसा, म्हणजे जिथे काही गोष्टी ह्या नैसर्गिकरित्या निर्माण झालेल्या असतात तर काही गोष्टी तिथे मानवनिर्मित असतात, असाही एक प्रकार पडतो. आता हा जो आपल्या देशाला लाभलेला वारसा आहे तो टिकवणं, जतन करणं हा गरजेचा आहे आणि याच्यामध्ये अनेक अशा स्थळांचा समावेश आहे. जसं आग्र्यामधील ताजमहल हा प्रसिद्ध आहे, त्याचबरोबर जंतर मंतर ही वेधशाळा, महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यातील अजिंठा वेरूळसारख्या लेण्या, मुंबई येथील घारापुरी एलिफंटा लेणी, छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानक हे सर्व मानवनिर्मित म्हणजे सांस्कृतिक वारसा स्थळ आहे. तर पश्चिम घाटामध्ये जे कास पठार आहे, जे कासांच्या फुलांनी पूर्णपणे फुललेलं असतं, हा एक सुंदर असा नैसर्गिक वारसा सुद्धा आपल्या देशाला लाभलेला आहे. इथे आपल्याला चित्र दिलेलं आहे, हे आहे पश्चिम घाटातील कास पठाराचा हा नैसर्गिक वारसा आहे. आणि बघा किती सुंदर असं हे पठार आहे, जे बघण्यासाठी दूरवरच्या देशातून पर्यटक इथे येतात, इथल्या निसर्गाचं निरीक्षण करतात, इथे रमतात, आनंद मिळवतात. आणि म्हणून अशा ऐतिहासिक स्थळांचं जतन आणि संवर्धन करणं हे खूप आवश्यक आहे. आता जागतिक वारसा स्थळांना भेट देण्याची इच्छा जगभरातील अनेक पर्यटकांना असते, कारण ही जागतिक वारसा स्थळांची यादी त्यांच्याकडे असते. आणि मग भारतातील कोणते कोणते असे स्थळं आहे की ज्यांना युनेस्कोने, संयुक्त राष्ट्र संघटनेच्या युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांमध्ये ज्यांचा समावेश केला आहे, असे स्थळं बघण्याची इच्छा अनेक पर्यटकांना असते. आणि मग ही वारसा स्थळं बघण्यासाठी अनेक देशातून बाहेरून हजारो लोक आपल्या देशात येत असतात. आणि मग जेव्हा अशा एखाद्या स्थळाची नोंद जागतिक वारसा स्थळात होते तेव्हा आपल्याला त्याचा खूप अभिमान असतो, आपल्याला खूप आनंद होतो की आपल्या देशातील या स्थळाचा समावेश या जागतिक वारसा स्थळात झालेला आहे. परंतु त्या दृष्टीने आपण आपली जबाबदारी मात्र पार पाडताना दिसत नाही. आणि म्हणूनच तर आपल्याला काय चित्र दिसते की जेव्हा आपण आपल्या कुटुंबासमवेत किंवा शाळेच्या निमित्ताने किंवा इतर कुठल्याही सहलीच्या निमित्ताने आपण जेव्हा अशा ठिकाणांना भेटी देतो तेव्हा आपल्याला फार चांगलं चित्र बघायला मिळत नाही. या स्थळांच्या परिसरात बऱ्याचदा पर्यटक खडूने, कोळशाने आपली नावे लिहितात, चित्रे काढतात आणि मग त्याचा विपरीत परिणाम हा आपल्या देशाच्या प्रतिमेवर होतो. ते लोक इथे येतात आणि अशीच अस्वच्छतेची प्रतिमा ते आपल्यासोबत बाहेर घेऊन जातात. आणि म्हणून पर्यटन स्थळांच्या जतनासाठी काही निश्चय करणं आवश्यक आहे, जबाबदारी घेणं आवश्यक आहे. तर आपण नेमकी या संदर्भात कोणती जबाबदारी घेतली पाहिजे, तर या संदर्भात आपण पाहू. एकतर मी पर्यटन स्थळाची स्वच्छता राखेल, कचरा टाकणार नाही. म्हणजे कचरा टाकणारे हे खूप काही इकड तिकडचे लोक नसतात, आपणच आपल्याच देशातील लोक तिथे जातो आणि तो परिसर अस्वच्छ करतो. आपण बऱ्याचदा काय करतो की खाण्यासाठी विविध गोष्टी घेऊन जातो. आपल्याजवळ वेगवेगळ्या पन्न्या असतात, जेवणासाठीचे कागदं असतात किंवा अजून काही रॅपर वगैरे असतात चॉकलेटचे, तर हे आपण जिथे खाल्लं तिथेच टाकतो आणि त्यामुळे मग तो परिसर अस्वच्छ होतो. पण जर आपल्याला खरोखर आपल्या जागतिक वारसा स्थळाचं जतन करायचं असेल तर हे सगळा जो कचरा आहे हा आपण नीट कचरा कुंडीत टाकला पाहिजे. ती व्यवस्था नसेल तर एका ह्याच्यात भरून जिथे कचरा कुंडी असेल तिथे तो नेऊन टाकला पाहिजे, जेणेकरून तो परिसर स्वच्छ राहील आणि येणारे पर्यटक हे तिथे आणखी आनंदाने येऊ शकतील. त्यासोबत कोणत्याही ऐतिहासिक वास्तूचं विद्रुपीकरण करणार नाही. आपण जे वर पाहिलं की आपल्याला वेगवेगळे चित्र, नावं, विचित्र असा मजकूर, झाडाच्या बुंद्यावर काही चित्र काढलेले, जणू काही आपण आपली छापच तिथे सोडून जात असतो, परंतु यामुळे ऐतिहासिक स्थळ मात्र विद्रूप होत असतात. म्हणून आपण ही जबाबदारी पार पाडली पाहिजे की असं कुठलंही कृत्य आपण म्हणजे करायला नको. यानंतर आपण पर्यटन आणि आतिथ्य क्षेत्रातील व्यावसायिक संधी समजून घेऊ. पर्यटन हा आज सर्वाधिक रोजगार निर्माण करणारा उद्योग होऊ शकतो, मात्र त्यासाठी व्यावसायिक पद्धतीने या व्यवसायाकडे लक्ष देणे गरजेचं आहे. असं जर आपण केलं तर पर्यटन हा एक कायमस्वरूपी व्यवसाय म्हणजे व्यवसाय होऊ शकतो. यात नाविन्यपूर्ण प्रयोगसुद्धा करण्यास बरीच संधी उपलब्ध आहे. मग कशी बघा आता, तर पर्यटनामुळे रोजगार कसे उपलब्ध होतात? तर पर्यटनामुळे अनेक लोकांसाठी ज्या रोजगाराच्या संधी निर्माण होतात, तर त्याची सुरुवात जेव्हा परदेशी पर्यटक विमानतळावर पाऊल म्हणजे ठेवतही नाही त्याच्या अगोदरपासून ह्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात. त्यातली पहिली संधी तर आपण अशी म्हणू की जी सरकारला उत्पन्न मिळवून देते. म्हणजे जेव्हा बाहेरच्या देशातून आपल्या देशात म्हणजे दुसऱ्या देशात जायचं असतं किंवा आपल्या देशात यायचं असतं तेव्हा त्यासाठी परवानगी घ्यावी लागते, ज्याला व्हिसा असं म्हणतात, आणि ह्या व्हिसासाठी फी जमा करावी लागते. त्यामुळे आपल्या देशाला परकीय चलन प्राप्त होते, महसूल मिळतो. शिवाय तिथून येणारा जो पर्यटक आहे तो वेगवेगळ्या स्थळांना भेटी देतो, त्यासाठी तो प्रवासावर खर्च करतो. इथे आल्यावर तो काही दिवस राहतो, त्यासाठी त्याला निवासस्थानाची गरज लागते, त्यामुळे तो हॉटेलमध्ये राहतो, तिथे उपहारगृहात खातो. जे दुभाषक असतात त्यांच्या मदत मदतीने तो त्या परिसराची माहिती घेतो. इथे असणारे वर्तमानपत्र, संदर्भ साहित्य विकत घेतो. शिवाय आपण इतक्या भागात आलो म्हणून इथली काही खास अशी एखादी वस्तू असेल तर तो आठवण म्हणून तीसुद्धा तो आपल्या देशी घेऊन जातो आणि त्यामुळे अनेक अशा लोकांना रोजगार उपलब्ध होतो. बघा मग आता याच्यातून कोणकोणते रोजगार उपलब्ध झाले, तर जसं आपण म्हणू की प्रवास खर्च, प्रवास तो करतो, यामध्ये रिक्षा चालक आहे, बस चालक आहे किंवा टॅक्सी आहे यांना हे मिळतो. कुठे खास घोडागाडी असते किंवा एखादी आणखी काही सवारी असते त्यांनाही रोजगार उपलब्ध होतो. वेगवेगळ्या हॉटेलमध्ये जेव्हा हे लोकं राहतात तर तेव्हा तिथे या निमित्ताने अनेक लोकांना वेगवेगळ्या गोष्टी पुरवाव्या लागतात, जसं खाण्याविषयीची भाजी आहे, दूध आहे किंवा तिथल्या समजा स्वच्छता पाहणारे लोक आहे, तिथली आपण म्हणू की जे काही व्यवस्था आहे, समजा कपडे धुणे, चादरा धुणे अशा याही लोकांना रोजगार उपलब्ध मिळतो. आणि शिवाय छोटे छोटे जे दुकानदार असतात, जे असे साहित्य विक विक्रीस ठेवतात, इथले जे म्हणजे खास अशा वस्तू बनवणारे हस्तकौशल्य म्हणजे हस हस्तोद्योग असतील त्यांनासुद्धा इथे रोजगार उपलब्ध होत असतो. आता पर्यटन केंद्राच्या परिसरात प्रामुख्याने आपल्याला बाजारपेठा फार मोठ्या प्रमाणात विस्तारलेल्या दिसतात. आपण बघतो की ज्या ठिकाणी आपण जातो तिथे बरीच दुकाने लागलेली असतात आणि या दुकानामध्ये तिथल्या म्हणजे स्थानिक स्वरूपात ज्या हाताने तयार केलेल्या वस्तू असतात किंवा छोट्या छोट्या उद्योगातून तयार केलेल्या वस्तू असतात ह्या पण विक्रीला ठेव ठेवल्या जातात आणि त्या वस्तूच्या खरेदी विक्रीत या पर्यटनस्थळी वाढ होत असते आणि त्यामुळे हस्तोद्योग व कुटीर उद्योग यांचासुद्धा विकास होतो. आता यामध्ये कोणत्या वस्तू आहे तर तुम्हाला माहिती आहे की बऱ्याचदा बचत गट तिथले जे असतात ते वेगवेगळे स्टॉल लावतात, त्याच्यात तिथल्या ज्या खास स्थानिक खाद्यपदार्थ असतात तर ते ठेवले असतात, त्याची विक्री प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात होते. त्याचबरोबर तिथे हाताने बनवलेल्या वस्तू असतील, जसं आपण जर अजिंठा वेरूळला गेलो तर तिथे प्रामुख्याने म्हणजे बौद्ध धर्माशी निगडीत अशा ज्या मूर्त्या आहेत त्या असतात. त्याचसोबत वेगवेगळे म्हणजे दागदागिने दगडांचे बनवलेले असतात आणि यामुळे हा औष हस्तकौशल्याच्या ज्या वस्तू आहेत त्यासुद्धा पर्यटक आवडीने खरेदी करतात, कारण ती तिथली ओळख असते, ती त्यांना आठवण म्हणून आपल्याजवळ हवी असते आणि त्यामुळे तिथल्या स्थानिक परिसरातील लोकांना रोजगार मिळत जातो. तर हे झालं आपलं म्हणजे ऐतिहासिक स्थळाचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी आपण काय करू शकतो आणि पर्यटन या क्षेत्रामध्ये कुठल्या कुठल्या व्यवसायाच्या संधी उपलब्ध असतात. यानंतर आपण आणखी एक याचा प्रकार आहे तो म्हणजे वारसा मुसाफिरी, ज्याला हेरिटेज वॉक असं म्हणतात. मग आता आपण पहिले समजावून घेऊ की वारसा मुसाफिरी म्हणजे काय. तर ऐतिहासिक वारसा स्थळांना भेट देण्यासाठी जो प्रवास केला जातो त्याला हेरिटेज वॉक असं म्हटल्या जाते. मग आता लोक कशासाठी ऐतिहासिक स्थळांना का भेटी देतात? कारण बऱ्याच लोकांना इतिहासात म्हणजे इंटरेस्ट असतो, आवड असते आणि हा इतिहास ज्या ठिकाणी प्रत्यक्ष घडला तिथे जाऊन आपण जाणून घेऊया अस आणि प्रत्यक्ष त्या इतिहासाची अनुभूती घेऊया ह्या गोष्टी असं त्यांना वाटतं आणि त्याचा जो अनुभव आहे हा हेरिटेज वॉकमध्ये येतो आणि म्हणून बरेच लोक अशा प्रकारे हेरिटेज वॉक करीत असतात. आता आपण पाहिलं तर जगभर अशा प्रकारचे हेरिटेज वॉक याचे उपक्रम चालवले जातात, कारण भारताला शेकडो वर्षाचा इतिहास आहे. भारतातील प्रत्येक राज्यात ऐतिहासिक स्थळं आहेत. यात काही प्राचीन, काही मध्ययुगीन तर काही आधुनिक स्थळांचा समावेश आहे. उदाहरण द्यायचं झाल्यास गुजरातमधील अहमदाबाद या शहरात हेरिटेज वॉक प्रसिद्ध आहे. म्हणजे इथे जाऊन गुजरातमध्ये जे काही ऐतिहासिक स्थळ आहे, जसं अहमदाबाद येथे गांधीजींचा साबरमती आश्रम आहे, जिथे गांधीजींनी म्हणजे वास्तव्य केलं होतं, त्यांच्या आठवणी तिथे जुळलेल्या आहेत, त्या प्रत्यक्ष जाऊन तिथे जाणून घ्याव्यात म्हणून अशा प्रकारे गुजरातमधील अहमदाबाद शहरामध्ये हेरिटेज वॉक आयोजित केला जातो. याचप्रमाणे महाराष्ट्रात मुंबई, पुणे इत्यादी शहरामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या उपक्रमाचे आयोजन केले जाते. आता याचा फायदाही खूप होतो. असे उपक्रम आखल्यामुळे ज्या ऐतिहासिक वास्तू आहे त्याचं जतन करणे शक्य होते, त्याची माहिती जमवणे आणि ती विविध माध्यमातून जगभर पोहोचवणेसुद्धा शक्य होते आणि त्यासाठीच हे उपक्रम चालवले जातात. ऐतिहासिक व्यक्तीची निवासस्थाने ही सुद्धा ऐतिहासिक वारसा असतो. अशा काही ठिकाणी नीलफलक लावण्याची सुद्धा पद्धत आपल्याला दिसून येते. तर इथे आपण थांबूया. यानंतर महाराष्ट्रातील पर्यटनाचा विकास आपण पुढील भागात अभ्यासूया.